फक्त क्लासमध्ये माझ्या जॉईन व्हा, एवढ्या प्रकारची फीस भरा आणि पास झाल्यानंतर कार्यक्रम मोकळा. कार्यक्रम मोकळा म्हणजे विद्यार्थ्यांनी फक्त एज्युकेशन घ्यायचं आणि त्यांना जर भविष्यात नोकरी मिळणार नसेल, मान्य आहे, काही जणांचं डोकं चालतंय, प्रत्येकाला नोकरी मिळेल का? नाही मिळणार, 100% मान्य आहे. पण जर भारतामध्ये आपल्या नोकरीची संधी उपलब्ध नसेल एखाद्याला, प्रत्येकाला मिळेल हे शाश्वती प्रत्येकाला माहिती की प्रत्येकाला नोकरी नाही मिळणार, मग त्याच्यासाठीच विदेशात परदेशात नोकरीच्या संधी कशा प्रकारे उपलब्ध आहेत, जेणेकरून आपले मुलगा असेल किंवा मुलगी असेल यांना विदेशात कशा प्रकारे नोकरीची संधी उपलब्ध आहे, यासाठी हे मार्गदर्शन महत्त्वाचं आयोजित केलंय. कारण काही जण म्हणतात, फॉर एक्झाम्पल मध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्हाला हे मार्गदर्शन का ऐकायला पाहिजे. आता वसमत रोडला तुम्ही 2019च्या काळामध्ये कोटा हा जो पॅटर्न आहे मुलांचा, काय कोटा म्हणलं की झालं संपला विषय, लय भारी शिक्षण आपल्याला असं सगळ्यांना वाटतंय, मान्य आहे. पण तसं समजून आम्ही त्यांच्यासोबत टाईप केला. टाईप म्हणजे तुम्हाला समजतं की आपल्या क्लाससोबत त्यांचा पार्टनरशिप थोडक्यामध्ये. ते कोटा एज्युकेशनवाल्यांचं नेमकं कारण काय झालं, कारण आपल्याकडे सध्या एक ब्रँड आहे ॲपल मोबाईलचा. ॲपल मोबाईल म्हणलं की लय भारी, म्हणजे बाकीचे काय खराब आहेत का, असं काही नाही आहे. पण ते कोटा पॅटर्न म्हणल्यानंतर त्यांचे जे काही फॅकल्टी आहे त्या फॅकल्टीच्या बाबत काय झालं, आता आपण अंधविश्वासाने आपण म्हणतो कुठली फॅकल्टी बाबा, कोटाची. इमानदारीनं सांगायचं, आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं की आपण कोटा पॅटर्न म्हटल्यानंतर तेथील शिक्षक कोणत्या क्वालिटीचा हे पाहतोय का, पहिला प्रश्न. नाही. कशा प्रकारे एज्युकेशन देतोय हे पाहतोय का? नाही. त्यांचं टार्गेट एकच आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक मुलांना कोटा पॅटर्नचेच शिक्षक शिकवतील, याचा अर्थ ते ब्रँड झाले. त्यांच्यासोबत टाईप केला आणि त्याच्यामध्ये एक मॅडम होत्या, त्यांचं नाव होतं पूजा. आता त्या मॅडमने डिग्री कुठे घेतली MBBSची? चायना. भारतात घेतली का? नाही. कुठे घेतली? चायनाला. चायनामध्ये त्यांचं MBBS पूर्ण झालं आणि त्यांना जॉब कुठं मिळाला?
महाराष्ट्रामध्ये. त्यांचं पॅकेज किती जर पाहायला गेलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, वार्षिक पॅकेज त्यांचं 15 लाख रुपये. मग आपण काय म्हणतो? आणि त्या राहणाऱ्या कुठल्या? झाशी. झाशी माहिती आहे ना सगळ्यांना? भारतामध्येच आहे. राहणाऱ्या झाशीच्या, MBBS केलं चायनाला आणि शिकवण्यासाठी नोकरीची संधी कुठं भेटली? भारतामध्ये. आणि पॅकेज किती? 15 लाख रुपये वार्षिक. मग जर आपण आपल्या मुलांना क्लास 4च्या नोकरीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत असाल, फॉर एक्झाम्पल क्लर्क झाला, ग्रामसेवक झाला, तलाठी झाला, क्लास 4मध्ये जर आपण नोकरीचा प्रयत्न करतो तर आपल्याला जास्तीत जास्त 30, 40, 50 पेमेंट किती? 30, 40, 50. याच्या पलीकडे आपण विचार करत नाहीत. आपल्याला वाटतंय की आपण गव्हर्नमेंटचे जावई व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटचे जावई म्हणजे कळत असेल की नोकरी. मग आपण विदेशात शिक्षण घेतल्यानंतर महाराष्ट्रात किती किंमत आहे ही आपण सध्या प्रत्येक ठिकाणी पाहत असाल. कोटाचा एकही शिक्षक तुम्ही जर पाहायला गेलं, तुमची त्यांची अक्षरशः ओळख तरी असते का? फक्त त्यांचं नाव माहिती आहे. आणि कुठले शिक्षक सांगा बरं इमानदारीनं, कुठले सर्व शिक्षक कोटाचे महाराष्ट्रातले आहेत का? कुठले? सगळे उत्तर भारतातले. उत्तर भारतातले का बरं? त्यांना चायना जवळ आहे म्हणून? तसं काही नाही. आपल्या महाराष्ट्रातील कुठल्याही विद्यार्थ्याला विदेशातील शिक्षणाच्या बाबतीत अजून तरी मार्गदर्शन शिबिर कोणी आयोजित केलं नसेल की विदेशात तुम्ही एज्युकेशन घेतल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा कशा प्रकारे आपल्याला जॉब उपलब्ध होईल. आणि आजही काही मुलं आहेत की त्यांना MBBS करण्यासाठी सुरुवातीला नीट एक्झाम पास व्हावं लागतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जर तो पास नाही झाला तर काय करायचं? त्याला काय म्हणतो आपण? रिपीटर, डबल पुढच्या वर्षी परीक्षा द्यायची, बरोबर आहे ना? कमी मार्क पडले तर प्रायव्हेट कॉलेजला काय भरायचा? डोनेशन, पैसा. आज जर पाहायला गेलं त्याच पैशामध्ये आपण जर विदेशात शिक्षण घेतलं तर आजही मला सांगा, अमेरिकेमध्ये एखाद्या व्यक्तीनं पदवी घेतलेली असेल आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीनं पदवी घेतली असेल तर आपण व्हॅल्यू कोणाला देतो? अमेरिकेवाल्यांना. का? तर त्यांनी कुठं शिक्षण घेतलंय? विदेशात. आणि विशेष करून त्याच्या नावाच्या समोर ते कंसात टाकतंय काय?
अमेरिकेत पदवी घेतली आणि आपला माणूस कंसात टाकाय सुद्धा लाजते, कारण ते म्हणते माझ्या बाजूच्यानं बी डिग्री घेतली, मी कायला सांगू. मग विदेशात जाण्यापासून आपल्याला रोखलंय कोण? तर विदेशात जाण्यापासून आपल्याला कोणीच रोखलं नाही, पण विदेशात शिक्षण घेण्यासाठी संधी कशी उपलब्ध होईल हेच माहीत नाही. पहिली गोष्ट, विमानात जायला काय लागतंय हेच माहीत नाही. विमानात जायचं कसं हेच माहीत नाही आणि यायचं कसं हेच माहीत नाही, तर एज्युकेशन घ्यायचं हे तर लांबची गोष्ट राहिली. आजचा गोरगरीब प्रत्येक घरातला व्यक्ती, आता मला सांगा, आपण ज्यावेळेस एज्युकेशन घेतो असं स्वतःला समजू नये की आपण खूप श्रीमंत आहोत. साधारणतः आपण मध्यमवर्गीय आहोत आणि गरीब कुटुंबातील मुलगा जरी असेल, मुलगी जरी असेल, तर त्यांना शिष्यवृत्ती कशा प्रकारे परदेशात विदेशात मिळते शिक्षणासाठी हे बी माहीत नाही. मग विदेशात एज्युकेशन घेण्यासाठी शिष्यवृत्ती कशी मिळते, विदेशात आपण एज्युकेशन घेण्यासाठी आपल्या मुलांना कसं पाठवू शकतो, त्या मुलांचं एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी काय प्रक्रिया असते. मग आता तुम्हाला या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन या पूर्णतः मान्यवरांकडून भेटणार आहे. आणि ही तळमळ जी आहे, कुठल्याही प्रकारचा पैसा आकारलाय का तुमच्याकडून? नाही. इथं येण्यासाठी आपल्याकडून पैसा घेतलाय का? नाही. तुम्ही पाहिलं असाल आजकालचे कार्यक्रम आता सध्या आहेत की तुमचा एखादा हॉल बुक केला की प्रत्येकाकडून काय जमा करायची फीस असते ना, 40, 50, 100 रुपये. पण आज इथं पाहायला गेलं तर बसण्यासाठी जागा मिळेल का नाही याची माहिती नाही, कारण जे इथं बसलेत ऑलरेडी सुरुवातीपासून त्यांच्यासाठी महत्त्वाचा काळ असेल. जर तुमचा मुलगा ऑलरेडी विदेशात असेल तर आपण आपल्या शेजाऱ्याला सांगू शकतो, आपल्या पाहुण्या रावण्यांना सांगू शकतो की अशा प्रकारची संधी उपलब्ध आहे. फक्त एवढं काम करा, एकमेकांना खेचण्याचा कार्यक्रम करू नका. माझा मुलगा गेला त्याचा जाऊ द्यायचा नाही, माझी मुलगी गेली त्याची कशी जात नाही, हां त्याला काहीतरी आडफाटे आणायचे, त्याचं कॅन्सल करायचं. कोणाची मुलगी शिकली पाहिजे? मै शिकली पाहिजे. कुठेतरी आपली भावना जरा बाजूला ठेवा आणि हे मार्गदर्शन जे तुम्हाला मिळणार आहे ते तुम्ही इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, आता सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चालू आहे की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी आहे, पण प्रत्येकाला नोकरी मिळेल याची शाश्वती नाही, म्हणून काही जणांनी सध्या स्वतःचं जीवन संपवण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. तर माझं मत आहे की जीवन संपवण्याचा कार्यक्रम तुम्ही करू नका, कारण नोकरी हे आपलं आयुष्य नाही. नोकरी मिळाल्याचं आयुष्य आहे असं काही नाही.
कारण वैयक्तिक उदाहरणातून सांगायचं तुम्हाला, ते कोटाचं उदाहरण सांगितलं की आपण त्या माणसाला बघितलं का, त्या मॅडमला बघितलं का, त्यांचं एज्युकेशन फक्त त्यांच्या नावाच्या समोर आहे MBBS, कुठलं? चायनाचं. मग त्या व्यक्तींना जर आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन 15 लाखाचं पॅकेज भेटत असेल तर आपल्याला सुद्धा मिनिमम आपली एक अपेक्षा असते की आपल्याला महिन्याला एखादा लाख रुपये तरी महिना मिळायला पाहिजे. पण ती तशी आपली जिद्द असली पाहिजे आणि ती ती जिद्द निर्माण करण्यासाठीच आजचं मार्गदर्शन आहे. आणि ते विदेशात एज्युकेशन घेऊन काय तिकडंच राहणार नाहीत, आपल्या भारतामध्ये येताल, भारतामध्ये त्यांना चांगल्या प्रकारच्या नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. फॉर एक्झाम्पल म्हणजे तुम्हीच मला सांगा की एखाद्या कॉलेजवर एखादा शिक्षक पाहिजे आणि त्याने अमेरिकेची डिग्री मिळालेली असेल आणि एखादा व्यक्ती असेल आपल्या परभणी जिल्ह्यातला, जेणेकरून त्यांना आपल्याच नांदेडमधील किंवा संभाजीनगर बांबू युनिव्हर्सिटी या ठिकाणाहून जर विद्यापीठातून डिग्री मिळवलेली असेल तर पहिल्या सुरुवातीला प्राधान्य कोणाला असेल? अमेरिकेवाल्यांना. का? कारण त्याने अमेरिकेतून डिग्री घेतली. विदेशामध्ये ज्या काही महत्त्वाच्या शिक्षणाच्या बाबतीत संधी उपलब्ध होणार आहेत, विदेशातून आपण एज्युकेशन घेतल्यानंतर ज्या नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, त्या गोष्टी आपल्याला अजून तरी माहिती नाही आहेत. मला तर वाटत नाही की महाराष्ट्रातील किंवा आपल्या परभणी जिल्ह्यातील एखाद्या क्लासवाल्यानं सांगितले तू विदेशात शिकायला जाय, तू विदेशात या ठिकाणी अशा प्रकारची शिष्यवृत्ती मिळव आणि त्या शिष्यवृत्तीच्या आधारे तुला पैशाचा गरज पडणार नाही, तिथं तुला क्लास फ्री भेटेल. असं जर त्या क्लासवाल्यानं सांगितलं, त्याचा क्लास उद्याच्याला काय होईल? बंद पडेल ना. म्हणून कुठंतरी लेकरांची काळजी घेणारा, लेकरांसाठी मार्गदर्शन देणारा व्यक्ती महाराष्ट्रात पाहिजे, तरच आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपली मुलगी घडणार आहे. कारण जर आज पाहिलं तर MBBS साठी आपण जी नीट परीक्षा देतो, त्या नीट परीक्षेमध्ये जर पाहायला गेलं तर असंख्य विद्यार्थी आहेत की त्या परीक्षेमध्ये पास होत नाहीयेत. आणि जरी त्यांना कमी मार्क मिळाले तर एखाद्या प्रायव्हेट कॉलेजला ऍडमिशन घेऊन त्यांना डोनेशनच्या स्वरूपामध्ये पैसा भरमसाठ भरावा लागतो. अख्खी आपली शेती गहाण ठेवून, आपलं सोनं गहाण ठेवून आपण पैसा देतो आणि आपली मुलगी मुलगा शिकवतो, पण त्याला भविष्यात नोकरी मिळेल का नाही याची शाश्वती तुम्हीही देत नाहीत आणि क्लासवाला सुद्धा देत नाही. म्हणून सध्या अशा प्रकारचे शिबिर आयोजित करणं तितक्याच गरजेचं आहे.
म्हणून आपल्या परभणी जिल्ह्यातून वायवळ सरांनी हे जे आयोजित केलंय हे तुम्हाला सुरुवातीचंच वाटत असेल, पण यापूर्वी सुद्धा यांनी अनेक प्रकारचे कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी, विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी अशा प्रकारचे मार्गदर्शन आयोजित केलेले आहेत. तुमच्या माहितीस्तव त्यांच्याकडे आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये बार्टी, TRTI, RT, Mahajyoti ह्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्यांच्याद्वारे विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती मिळते, अजून काही लोकांना माहिती नसेल. तुमच्या माहितीस्तव बार्टी म्हणजे SC समाज त्याच्यामध्ये येतो, TRTI म्हटल्यानंतर ST समाज त्याच्यामध्ये येतो, महाज्योती म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये OBC समाज येतो आणि त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर जे सारथी आहे मराठा समाजासाठी येतो. म्हणजे ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्या परभणीमध्ये चालवण्याचा कार्यक्रम जो सरांनी हाती घेतलाय ते सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण त्याच्या अंतर्गत एकही रुपया मुलांना क्लाससाठी फीस भरायची नाहीये. त्या मुलांना पुस्तक घेण्यासाठी एकही रुपया खर्च करायचा नाहीये. इतपत त्या मुलांना शूज घेण्यासाठी सुद्धा पैसा खर्च करायचा नाहीये. त्या मुलांना गव्हर्नमेंटद्वारे प्रत्येक महिन्याला त्यांच्या अकाउंटवर 10,000 रुपये जमा करण्यात येतात. हे माहिती आहे तुम्हाला? प्रत्येक महिन्याला किती रुपये? 10,000 रुपये जमा करण्यात येतात. फॉर एक्झाम्पल, पोलीस भरतीसाठी कोणी तुमचा मुलगा मुलगी तयारी करत असेल, मग त्याच्यामध्ये SC समाज असेल, ST समाज असेल, OBC समाज असेल, मराठा समाज असेल, महाराष्ट्रातील सर्व समाजातील व्यक्तींसाठी ज्या योजना केलेल्या आहेत त्या योजना अंमलात आणण्यासाठी सरांनी जे महत्त्वाचं एज्युकेशन सेंटर उभारलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व व्यक्तींनी आपल्या मुलांना सध्या फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती संपली आहे. मग ह्या गोष्टी आपल्याला माहिती होत नाहीयेत. मागच्या वेळेस जर पाहायला गेलं तर आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 500 मुलांचं एज्युकेशन झालं. किती महिन्यामध्ये? 6 महिन्यामध्ये 500 मुलं 6 महिन्यामध्ये. आणि त्या 6 महिन्यामध्ये त्या प्रत्येक मुलाला 10,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार, म्हणजे 6 महिन्याचे झाले 60,000 रुपये. आणि त्यांना जो इतर स्टेशनरीसाठी खर्च लागतो त्याचे 12,000 रुपये, असे एकंदरीत किती झाले? 72,000 रुपये त्या मुलांच्या अकाउंटला जमा झालेत.
आणि त्याच्यामध्ये त्यांना क्लास कुठल्याही प्रकारची फीस न आकारता मोफत असतो शासनाच्या मार्फत. आणि त्याच्यामध्ये जे एज्युकेशन देणारे व्यक्ती आहेत ते सुद्धा टॉप लेवलचे, की जेणेकरून त्यांनी किमान 8-8 वर्षे, 9-9 वर्षे त्या एज्युकेशन फॅकल्टीमध्ये त्यांनी मार्गदर्शन किंवा शिकवलेलं असेल, तसे व्यक्ती त्या सेंटरला असतात. मग आपला मुलगा आजही मला सांगा, परभणी जिल्ह्यामध्ये एखादा पोलीस भरतीचा क्लास लावायचा तर 10,000 रुपये फीस भरतो 4 महिन्याची. त्याच्या जेवणाचा आणि राहण्याचा खर्च असतो 5,000 रुपये, म्हणजे ते 25-30 हजार रुपये, म्हणजे एकंदरीत आपल्या घरचे 50,000 रुपये गेले ना. आणि तोच आपला बाप आणि आपली माय काम करून कमवलेला पैसा आपल्याला देतो. का? कारण आपल्याला या स्कीमच्या बाबतीत, या शिष्यवृत्तीच्या बाबतीत, या स्कॉलरशिपच्या बाबतीत माहिती नसते आणि माहिती देण्यासाठी कोणी समोरच येत नाही. का येत नाही? कारण जाऊ दे बाबा, माझ्याच पाहुण्या रावण्याचं कोणतरी लागलं पाहिजे, माझ्याच पाहुण्या रावण्याला शिष्यवृत्ती भेटली पाहिजे, माझ्याच पाहुण्या रावण्याला स्कॉलरशिप भेटली पाहिजे, माझ्याच शेजारला भेटली पाहिजे, त्याला भेटलीच नाही पाहिजे, त्याला सांगायचंच नाही. काहून सांगायचं? त्याचे पैसे वाचतील. सांगा ना, एवढीच माहिती होऊ द्या ना की आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा स्कॉलरशिप उपलब्ध आहे, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शिष्यवृत्ती उपलब्ध आहे. त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर एक एक्झाम असते, ती एक्झाम झाल्याच्या नंतर आपली लिस्ट लागेल आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येईल. जर तुमच्या लिस्टमध्ये नाव आलं नाही तर 6 महिन्यानंतर परत फॉर्म भरा. परत फॉर्म भरून तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन घेता येते. आणि विशेष करून आता TRTI उदाहरणामध्ये सांगतो, मी जर आता ठरवलं की नाही, आता या सगळ्या लोकांमधून मला 10 व्यक्तींची निवड करायची आहे, तर 10 व्यक्तींची निवड करत असताना तुमची एक परीक्षा घेतली जाईल. मला इमानदारीनं सांगा, इथले सगळे लोक फॉर्म भरतील का नाही? भरणार. पण आता TRTI जे ST प्रवर्ग आहे, तुमच्या माहितीस्तव मागच्या 6 महिन्यात काय झालं? TRTI साठी जे काय सरकारनं 24,000, किती? 24,000, महाराष्ट्रामध्ये जवळपास 24,000 विद्यार्थ्यांची निवड करायची. कशाच्या बाबतीत? पोलीस भरतीच्या शिष्यवृत्तीसाठी. मग आदिवासी समाजातील मुलांना जे काही फॉर्म भरायचे ती तारीख ठरली, परीक्षेची डेटही ठरली आणि मुलं निवडण्याची तारीखही ठरली. मग मला सांगा, 24,000 विद्यार्थ्यांची निवड करायची, फॉर्म किती यायला पाहिजे?
किती यायला पाहिजे मिनिमम आपल्यासाठी? 2 लाख, 1.5 लाख, 1 लाख. तर फॉर्म आले फक्त आणि फक्त 7596. मुलांची निवड किती करायची? 24,000. फॉर्म किती आले? 7596. करा बरं विचार, का आले असतील एवढे कमी? कारण लोकांना त्याची माहितीच नाही. एवढे कमी, 24,000 मुलांची निवड करायची. आता इतिहासात मला असं झालंय का सांगा की जेवढे विद्यार्थ्यांची निवड करायची त्या विद्यार्थ्यांच्या निवडीच्या कमी फॉर्म आलेत. मग शासनाने ती तारीख वाढवली, 15 दिवस अजून काय केली, पुढं ढकलली. किती फॉर्म आले असतील? फक्त 16,000. 700 किती झाले? 16,000. कारण कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या परभणी जिल्ह्यातून माझा एक व्हिडिओ गेला होता किंवा अशा प्रकारची स्कॉलरशिप आहे, अशा प्रकारची शिष्यवृत्ती आहे, मुलांनी आपल्या गरजू मुलांनी फॉर्म भरा आणि या शिष्यवृत्तीचा लाभ घ्या. पण आपल्या इकडं काय, मनोरंजन करणारे व्हिडिओ बघण्याची जास्त संख्या आहे, कोणीतरी टॉन्टबाजी करणाऱ्यांची संख्या बघण्याची संख्या जास्त आहे. कुठेतरी मुलीवर कोणी टॉन्ट करणार असेल तर ते आवडीनं व्हिडिओ बघतो, मुलावर टॉन्ट करणारा कोणी असेल तर ते आवडीनं व्हिडिओ बघतो, कोणी कोणाला शिवा देत असेल तर त्याचा आवडीनं व्हिडिओ बघतो, कोणी कोणाचा आरोप करणार असेल तर ते आवडीनं व्हिडिओ बघतो, आणि एज्युकेशनचं आलं की पुढे ढकलतो. तात्पर्य सांगण्याचं एवढंच आहे की आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी ऐकायचं बंद केलंय लोकांनी. त्या व्हिडिओच्या मार्फत जवळपास तो व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्या माहितीस तो 2,000 लोकांनी बघितला आणि त्या 2,000 लोकांच्या मधल्यापैकी फक्त 700-800 लोकांनी फॉर्म भरला. म्हणजे आपल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास 700-800 लोकांनी फॉर्म भरून त्यांना संधी तर मिळाली. मग जर त्या 700-800 लोकांनी इतरांना सांगितलं असेल तर 24,000ची संख्या भरण्याला काहीच वेळ लागत नव्हता. आज 5-6 महिने ओलांडल्यानंतर आज एवढ्या प्रमाणात फॉर्म यायला लागले. येऊ द्या ना, सरकार त्याची संख्या काय करेल, वाढवल. जिथं 24,000 घ्यायचे तिथं 50,000 घेईल. शासनाचं म्हणणं काय की प्रत्येक तळागाळातला विद्यार्थी त्या परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी त्याला नेमकं काय लागतंय आणि त्या शिष्यवृत्तीचा लाभ कशा प्रकारे घेता येईल हे कळालं पाहिजे. आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाचे मान्यवर या व्यासपीठावर येण्यासाठी सध्या येत आहेत, तर एकदा जोरदार प्रत्येकाने टाळ्या वाजवल्या पाहिजे. टाळ्या जोरदार जोरदार टाळ्यामध्ये स्वागत झालं पाहिजे. जोपर्यंत मान्यवर स्टेजवर येत नाही तोपर्यंत आपल्या टाळ्या.